आम्हाला वरी करता येतोय,
ठीक आहे.
सर्वसामान्य
आम्हाला आवाज वर करता येतोय, आम्हाला बी आवाज करता येतोय, आम्हाला बी आवाज करता येतोय.
काय आज मी म्हणणार नाही. मग करता येतं मला बी, मला बी करता येतं आवाज वर मला बी आवाज वर करता काय?
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही?
हट. हट.
हा?
तू आतमध्ये बसायला आतमध्ये बसायला.
का का यायचं यायचं नाही हो.
हट. हा. चल. ए, तू झालं
हे शेतकऱ्यावर अन्याय
आंदोलकाला
ए, जातो.
करतोय, शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
हट. शेतकरी काय म्हणतो? तू आतमध्ये साहेब तू साहेब आतमध्ये जा, आतमध्ये जातो.
हात लावून बघ तू, हात लावून बघ, हात लावून बघ, हात लावून बघ तू, हात लावून बघ.
हट. आतमध्ये जातो.
हा हा हात लावून बघ तू, बघ हात लावून.
मला माझ्याविषयी नाटक करणार नाही तो. हा, माझ्या नाटक करणार नाही का? माझ्या नाटक करणार नाही तो.
हा तू नाटक करायला
आंदोलकाला बोलायची
ए, सोड,
नाही,
भाषा आहे काही?
ए, चल.
नाटक करायला नाही.
हट.
फक्त हेच ऑफिस करा, चला हेच ऑफिस करा, चला हेच ऑफिस करा.
तो नाटक तिथं आतमध्ये करायचं, माझ्या नाटक करणार नाही. ठीक आहे, जा एस पी साहेब ऑफिस जा.
अहो, पण आंदोलकाला बोलायची भाषा आहे काय तुमची?
हा हेच का?
आणि जा रे एस पी साहेब ऑफिस जा तू.
हा काय ड्युटी?
मी माझी ड्युटी करायला येतोय. मी मी माझी ड्युटी करायला तो कर ना आत नवान.
काय आंदोलन करत ना आम्हाला?
तो आतमध्ये करतोय का?
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तू कर ना आतमध्ये. आतमध्ये करतो.
काय काय का तुम्हाला बरोबर माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आंदोलन करायचं ते, माझा प्रश्न आंदोलन करायला ते, माझा प्रश्न आंदोलन करायला कुठे ते?
आतमध्ये कर. हे कर आतमध्ये. हा, तू मला बोलत नाही अजिबात सुद्धा. मला बोलत नाही तू अजिबात. तू माझी ड्युटी करतो. मी तुला मा- मला तुला बोलायला नाही. ठीक आहे.
हा आंदोलन करायला नाही तुझी.
हा, काय मारा तुम्ही माझ्या मारायला आला.
हा बोलायची गरज नाही.
ठीक आहे. हा, माझ्या अंगावर तुम्ही आला इथं एकटा. तुम्ही आम्हाला खुर्चीवर मारायला, चेअर मारायला.
हा तुला काय झालं?
हा, इथं खुर्चीवर मारायला तुम्ही.
काय झालं?
ठीक आहे.
अहो, लाईव्ह आहे कॅमेरा, लाईव्ह कॅमेरा आहे ते.
इथं इथं फक्त हात घालून मारायला. हा, तुला काय म्हणलं?
मार घातलाय, मार खाली.
मी माझी ड्युटी करतोय. हा.
अहो, काय बोलतो आंदोलकाली? सामान्य आंदोलकाला बोलायची पद्धत.
पोलिसाचा काय संबंध होता?
काय घडलं? काय झालं होतं आता? काय गोंधळ?
आम्ही इथं खुर्ची टाकून आंदोलन करत होतो, त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे. मला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही. मी मग देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांनी मी बावनकुळेंना पत्रव्यवहार केलेला आहे. आंदोलन करताना आपण तिथं आला, इथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे. आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगताय की हे आंदोलन करताना मारलं पाहिजे, ह्याला चार पाच पत्रकार पुढे करतात. अहो, हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे. एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही, त्याचं घरं उद्ध्वस्त झाले, ती त्याची घरं वाहून गेले, ती शेतं वाहून गेली, ते ज्या त्याच्या जनावरावर उदरनिर्वाह वाहत होता, चालत होता, ती जनावर सुद्धा वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या. आणि ह्या शासन आम्हाला मारायची भाषा करतय. ह्या गद्दार शासनाला आता आम्ही जाबी सोडणार नाही.
कोण कोण तुमच्या अंगावर आलं? काय नेमकं?
हे पाटील म्हणून पोलीस आहे, आरडीसी मॅडमला तो बंदोबस्ताला आहे. ह्याने ह्या माणसाला पुढे केलंय आणि आमच्यावर लाठीचार्ज करायचा ह्यांचा नियम हे होता, उद्देश होता, आम्हाला मारायचा ह्यांचा उद्देश होता. त्यांना आम्ही एस पी साहेबाकडे आता जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय. जोपर्यंत ह्याला निलंबित करत नाही तोपर्यंत सोडणार नाही. आता जिल्हाधिकारी डान्स करतात का रे डोंगराची हवा. कलेक्टर साहेब, तिथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यानं कष्ट करतोय, त्याचं घर वर वाहून गेले, त्याचे शेत वाहून गेले. कलेक्टर साहेब, तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता, तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब. सहा दिवस.
ते पुरात वाहून गेलाय, त्याला भेटायला तुम्हाला वेळ भेटली नाही. ती सहा सहा दिवसानं ती व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही नाच गार डोंगराच्या हवावर तुम्ही नृत्य करत असाल तर तुम्हाला तुम्हाला सरकारने त्वरित त्वरित निलंबित केलं पाहिजे. मी घोषणा करतोय, निवेदन देतोय सरकारला, जर तुम्हाला एक तारखेपर्यंत एक ऑक्टोबर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचारायला स्वर्गात जाणार आहे. ह्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आहे, आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहेत, महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर आहेत. हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करीत असतील, उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. त्याच्यामुळं आज माझा शेतकरी करतोय दिले ते शासनाच्या निधीची अपेक्षित आहे, प्रतीक्षित आहे, पण त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब. आणि तुम्ही डान्स करायला मोकळ्यात, हे चुकीचं आहे. तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही, तुमची पात्रता नाही आहेत. तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे. माझा एकनाथ शिंदे, आपल्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेला सवाल आहे. एक एक तहसीलदार निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता.